मी जयेश महाराज हनुमान भाग्यवंत, राहणार श्री मलंगगड. सद्गुरू श्री सावळाराम महाराज म्हात्रे यांच्या परंपरेमध्ये आम्ही कीर्तन सेवा करत आहोत आणि त्याच परंपरेतून वारकरी वारसा आमच्या घराण्यामध्ये आलेला आहे. माझी ही तिसरी पिढी वारकरी आहे. अलीकडे वारकरी संप्रदायाच्या ह्या संपूर्ण प्रवासामध्ये तरुणांची वाढलेली संख्या ही अत्यंत महत्त्वाची आणि उल्लेखनीय आपल्याला दिसते. वारीचा सोहळा म्हटला की पूर्वीच्या काळी बरेच वयोवृद्धांचा समावेश असायचा, पण त्या तुलनेत अलीकडच्या सगळ्या काळामध्ये तरुणांचा जो समावेश आहे त्याची टक्केवारी आपल्याला वाढलेली दिसते आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे वारीमध्ये मिळणारा आनंद आहे. वारीमध्ये सेवा असेल, भजन सेवा असेल, अन्नदानाची सेवा असेल, अन्न वाढण्याची सेवा असेल, वारकऱ्यांच्या विविध प्रकारची सेवा असेल, या सेवा सगळ्या सेवेमध्ये असलेला जो आनंद आहे तो अन्यत्र कुठंच मिळत नाही. वारी ही एकमेव अशी साधना आहे की ज्या साधनेमध्ये सगळ्या सेवांचा अंतर्भाव होतो. म्हणजे भजन पण त्याच ठिकाणी, सेवा पण त्याच ठिकाणी, भोजनाची सेवा पण त्याच ठिकाणी, या सगळ्या सेवा एकत्र करता येतात, ती वारी आहे. तरुणांचा वाढलेला समावेश हा एवढ्या करता आहे कारण 18 दिवसाच्या या लहानशा कालावधीमध्ये या तरुणांना भरपूर काही शिकता येतं. मी म्हणेन की सगळ्या पंथांमधला अगदी शॉर्ट टर्म कोर्स जो असतो, सगळ्यात छोटा कोर्स हा आपल्याला वारकरी संप्रदायात पाहायला मिळेल, जो फक्त 18 दिवसाचा आहे आणि या कोर्समध्ये तुम्हाला भरपूर काही शिकता येतं, म्हणून तरुणांचा समावेश आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो. अलीकडची रिंगणाची जी पद्धत आहे त्यामध्ये सुद्धा वारकऱ्यांना टाळ घेऊन जावा वाटतो. तरुण इतर वारीवाला जरी नाही आला तरी तो रिंगणामध्ये समाविष्ट होण्याचा प्रयत्न करतो आणि वारकरी संप्रदायाकरिता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, कारण जेवढा जास्त समावेश तरुणांचा असतो तेवढी त्या संप्रदायाची मोठी श्रीमंती असते. माऊलींचा संप्रदाय आहे म्हटल्यानंतर तो श्रीमंतच असणार आणि तरुणांच्या येण्याने तो संप्रदाय अजून उत्फुल्लित होईल अशी आपण माऊलींच्या चरणी प्रार्थना करूया. आपल्याला भरपूर शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.